गेल्या दहा वर्षांपासून शहरात नियमितपणे मराठी नववर्षाचे स्वागत संगीत मैफिलीने करणाऱ्या सरताज ग्रुपने यावर्षी कल्पतरू फाउंडेशन आणि स्वयं फाउंडेशन यांच्या माध्यमातून डॉक्टर देसरडा पब्लिक स्कूल तसेच नाथ सीड्स यांच्या मदतीने जन्नत the valley of music असा भारतातील प्रेक्षणीय स्थळे आणि तेथे मिळणारी अनुभूती, सुकून देणारी स्थळे आणि त्यावर आधारित गाणी असा विलक्षण वेगळा विषय घेऊन कार्यक्रम सादर केला आहे. गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला तापडिया नाट्य मंदिरात हा कार्यक्रम संपन्न झालाय. या कार्यक्रमात ए काश्मीर है, दिवाना हुआ बादल, हुस्न पहाडो का, देखो मैंने देखा है एक सपना, ये जमी गा रही है सारखी गाणी सादर करण्यात आली. संतोष गायकवाड, संदीप चाबुकस्वार, शीतल देशपांडे, विश्वजित तांबे आणि डॉक्टर दीपाली घारे यांनी त्यांच्या सुश्राव्य आवाजात सुमधुर गाणी गायली, तर त्यांना जितेंद्र साळवी, सिद्धांत व्यवहारे यांनी स्वरसाथ दिली आहे. या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी प्रेक्षकांनी प्रचंड गर्दी केली होती. या कार्यक्रमाचे आयोजन नितीन फटांगरे, संजय तांबे यांनी केलं होतं.